विरोधक पहिले म्हणायचे की तुमचं फक्त रजिस्ट्रेशन करून घेतील, 1500 तुम्हाला येणार नाहीत. मग 1500 यायला लागले. काहींच्या खात्यामध्ये एकदम 3000 जमा झाले, 4500 झाले, काहींच्या खात्यामध्ये 7500 जमा झाले. मग म्हणलं निवडणुकीनंतर बंद करतील. निवडणुकीनंतर पण डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च महिन्याचा लाभ सुद्धा सुरू आहे. त्यामुळे विरोधक टीका करत राहणार. लाडकी बहीण योजना ही महायुतीचे सरकार, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालूच ठेवणार आहोत. महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणलेली आहे. आता पुढचं पाऊल याच्यामध्ये महिलांमध्ये आर्थिक साक्षरता आणणं म्हणजे फायनान्शियल लिटरसी ही त्यांच्यामध्ये आणण्याचा आम्ही ठेवलेला आहे. आणि 2100चा बाबतीतला निर्णय आमचं महायुतीचं सरकार योग्य वेळी जे आहे ते त्यानिमित्ताने घेईल. आम्ही लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं 1500चं पूर्ण केलेलं आहे तसं 2100चं सुद्धा दिलेल्या वचनापासून आम्ही काही हरकत कधी घेणार नाही आणि लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये आनंद महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असाच चालू राहील.
मात्र विरोधकांकडून याच मुद्द्याला धरून वारंवार टीका केली जाते की सरकारने कुठेतरी लाडक्या बहिणींची फसवणूक केली आहे.
फसवलं आहे.
विरोधकांच्या नजरेत सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना खूपच आलेली आहे. तुम्ही जर बघाल, ज्या वेळेला 28 जून 2024ला ही योजना जाहीर झाली त्या दिवसापासून आजपर्यंत विरोधकांनी त्या योजनेची कधी प्रशंसा केलेली मी तरी ऐकलेली नाही. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की ही योजना जी आहे महिलांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी चांगले दिवस आणते, आनंदाचे दिवस आणते. अशा पद्धतीची योजना आजपर्यंत कधी आली नव्हती, महायुतीच्या सरकारने पहिली आणली.
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक मोठी अपडेट इथं सांगितलेली आहे, एक मोठी माहिती त्यांनी इथं दिलेली आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत हे 9 हप्ते एकूण मिळालेले आहेत. मार्च महिन्यापर्यंत लाडक्या बहिणींना हे 9 हप्ते जमा झालेले आहेत. तर 1500 रुपयांचा एक हप्त्याप्रमाणे त्यांना आत्तापर्यंत एकूण 13,500 रुपये आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे की तुम्हाला आतापर्यंत लाडक्या बहिणींचे एकूण किती हप्ते जमा झालेले आहेत. पहा, लाडक्या बहिणींना आता मार्च महिन्यापर्यंतचे 9 हप्ते इथं मिळालेले आहेत. तर सर्व लाडक्या बहिणीला आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याची आतुरता त्यांना आता लागलेली आहे. तर पहा, कोणत्या तारखेला हा एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे तो आपल्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे, याबद्दलची एक सविस्तर माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून इथं घ्यायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट आता आपल्या सर्व महिला बघत आहेत. एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो कोणत्या तारखेपर्यंत आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येऊ शकतो त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना 2100 रुपये देणार असल्याचं महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं होतं. तसंच अर्थसंकल्पात वाढीव रकमेची घोषणा केली जाईल असंही त्यांनी कबूल केलेलं होतं. परंतु आता अधिवेशन सुरू असतानाही त्यांची अद्याप घोषणा झालेली नाही. पहा, लाडक्या बहिणींसाठी जी 2100 रुपयाची जी घोषणा केलेली होती, जे आपल्या महायुती सरकारने आपलं सरकार आल्यानंतर आपण 2100 रुपये करू असं जे आश्वासन दिलेलं होतं ते अजूनही पूर्ण केलेलं नाही. अर्थसंकल्पामध्ये 2100 रुपयाची घोषणा होईल असं देखील सर्व पात्र लाडक्या बहिणीला वाटत होतं, परंतु अर्थसंकल्पातही ह्या 2100 रुपयाची घोषणा झालेली नाही. तर पहा, गेल्या काही दिवसापासून या योजनेतील पात्र महिलांची छाननी सुरू आहे. ह्या निकषामध्ये ज्या महिला बसत नाहीत तर त्या महिला लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरवण्यात येणार आहेत असं देखील आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, अजित पवार काय म्हणाले, लोक तुम्हाला विचारतील 2100 रुपये देणार होतो त्याचं काय झालं? तर पहा की त्यांना म्हणावं की महायुतीने शब्द दिलाय, 5 वर्षांचं आमचं सरकार आहे, मूलभूत प्रश्न सोडवल्यानंतर परिस्थितीनुरूप निर्णय घेतले जातील. म्हणजेच परिस्थितीकडे पाहून आपलं सरकार आपल्या लाडक्या बहिणीला 1500 रुपयावरून 2100 रुपये देणार याची घोषणा लवकरच करणार असं देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर सांगितलेलं आहे. काही जण म्हणत होते की योजना बंद होईल, पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, गरीब महिलांकरता ही योजना आहे आणि ही योजना कधीही बंद होणार नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे ही योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. आपल्या लाडक्या बहिणींच्या मदतीसाठी, आपल्या गरीब महिलांच्या आधारासाठी, त्यांच्या गरजा भागवण्यासाठी आपण ही योजना इथं सुरू केलेली आहे. तर ती योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. पहा, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा सुरू आहेत, परंतु लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला हे 1500 रुपये दिले जातात. नुकतेच काही दिवसांपूर्वी फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता देण्यात आलेला आहे. पहा, म्हणजेच आपल्या होळीच्या सणादिवशी आपल्या पात्र लाडक्या बहिणीला हे 3000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले होते. तर पहा, मला कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे की हे 3000 रुपये कोणाच्या खात्यावरती आलेले आहेत ते तुम्ही मला लगेच इथं कमेंटमध्ये सांगायचं आहे. ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हे 3000 रुपये मिळाले त्यांनी मला धन्यवाद सर 3000 रुपये मिळाले असे त्यांनी इथं कमेंट करून त्यांनी मला इथं सांगायचं आहे. तर पहा, आता सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न आता त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. तर पहा, एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो रामनवमीच्या मुहूर्तावर कदाचित येऊ शकतो अशी शक्यता इथं वर्तवली जात आहे. पहा, म्हणजेच हा जो रामनवमीचा सण आहे तर या सणाचं औचित्य साधून आपल्या पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावर हा जो 10वा हप्ता आहे एप्रिल महिन्याचा, तर या 10व्या हप्त्याचे पैसे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होऊ शकतात असं देखील सर्व पात्र लाडक्या बहिणींना इथं वाटत आहे. 6 एप्रिल रोजी रामनवमी असणार आहे, तर येत्या 6 ते 10 तारखेदरम्यान म्हणजे 6 एप्रिल ते 10 एप्रिल दरम्यान आपल्या लाडक्या बहिणीला हा जो एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आहे तो इथं मिळू शकतो.
तर गरजू महिलांबद्दलचे जे निकष काय आहेत, कोणत्या महिला अपात्र होणार आहेत आणि कोणत्या महिला प्राप्त राहणार आहेत, त्याबद्दल अजित पवारांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, गरजू महिला असं सांगत असतानाच लाडक्या बहिणी, लाडक्या असलेल्या गरजू महिला नक्की कोण आहेत, म्हणजेच नेमकं लाडक्या बहिणी कोण आहेत आणि लाडक्या असलेल्या गरजू बहिणी कोण आहेत, असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये पडलेला आहे. तर पहा, याबाबत अजित पवारांनी स्पष्ट केलेलं आहे की ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे, ज्या महिला खुरपण करतात, ज्या महिला धुनी भांडी करतात, ज्या महिला झाडू पोछा करतात, ज्या झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगतात, ज्या महिला निराधार आहेत, त्यांना कोणाचाही आधार नाही, तर अशा सर्व महिला ह्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. पहा, तसंच ज्यांना त्यांची मुलं मुली सुना जावई सांभाळत नाहीत अशांनाही ही योजना पुरवत आहे. म्हणजेच पहा, ज्या सर्व लाडक्या बहिणी आहेत, ज्या गरीब आहेत, ज्या झाडू पोछा करतात, ज्या धुनी भांडी करतात, ज्या झोपडपट्टीत राहतात, ज्यांना कोणी आधार देत नाही, ज्यांना मुलं किंवा जावई सांभाळत नाहीत, तर अशा सर्व सर्व गरीब महिलांसाठी ही लाडकी बहीण योजना आहे. त्यांचीही संख्या मोठी आहे असं अजित पवारांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, ह्या सर्व लाडक्या बहिणी आहेत, ज्या सर्व गरीब महिला आहेत आणि ह्या गरजूवंत महिलांसाठी आपण ही लाडकी बहीण योजना इथं सुरू केलेली आहे. आणि त्यांना हा लाडकी बहीण योजनेचा जो 1500 रुपयांचा लाभ आहे तो शेवटपर्यंत त्यांना मिळत राहणार आहे. आणि हा 1500 रुपयांचा लाभ आपण लवकरच 2100 रुपये देखील करणार आहोत, असं देखील आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं सुद्धा आहे. तसेच पहा, लाडकी बहीण योजनेसाठी अदिती तटकरे यांचा पाठपुरावा सुरू आहे. पहा, त्या म्हणत आहेत की ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असतानाही पैसे दिले गेले ते परत घेणार नाही. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने किंवा लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नसतानाही ज्यांनी पैसे उचललेले आहेत तर ते पैसे आपण इथे परत घेणार नाही. तर रक्षाबंधन आणि भाऊबीजेची ओवाळणी म्हणून आपण लाडक्या बहिणींना ते पैसे तिथंच आपण त्यांना सोडून दिलेले आहेत, परंतु त्यांना आता इथून पुढचे पैसे मिळणार नाहीत असं देखील त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, होळीच्या निमित्ताने 3000 रुपये आपण लाडक्या पात्र बहिणींच्या खात्यावरती दिलेले आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेच्या सणाचं औचित्य साधून जो फेब्रुवारी महिन्याचा 7वा आणि मार्च महिन्याचा जो 8वा हप्ता होता, तर या 2 महिन्याचे मिळून एकूण 3000 रुपये होळीच्या सणादिवशी आपण पात्र लाडक्या बहिणींना इथं दिलेले आहेत. अदिती तटकरे यांचाही या योजनेसाठी पाठपुरावा सुरूच आहे. म्हणजेच आपल्या राज्यातील ज्या सर्व योजना आहेत तर त्या सर्व योजना इथं आपल्या गरीब जनतेसाठी सुरूच राहणार आहेत आणि ते सुरू ठेवण्याचं काम आपलं महायुती सरकारचं आहे, असं देखील अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
पहा, लाडकी बहिणींना जो 2100 रुपये देण्याचा निर्णय आहे तो योग्य वेळी घेतला जाईल. आम्ही वचन दिलेलं आहे आणि दिलेल्या वचनापासून आम्ही फारकत घेणार नाही, आम्ही पळून जाणार नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, म्हणजेच आपल्या सरकारचा जो 2100 रुपये देण्याचा जो निर्णय आहे तो सकारात्मक निर्णय इथं दिसून येत आहे. 2100 रुपयाचा जो निर्णय आहे तो परिस्थिती पाहून, योग्य वेळ पाहून आपलं सरकार लवकरच घेईल, असं देखील आदिती तटकरे यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून जे विरोधक आहेत ते लाडकी बहीण योजनेबद्दल कधीही प्रशंसा करत नाहीत. ते लाडकी बहीण योजनेवर फक्त टीकाच करत आहेत आणि लाडकी बहीण योजनेबद्दल फक्त चुकीच्या अफवा पसरत आहेत. परंतु लाडकी बहीण योजना जी आहे ती कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. हा जो लाभ आहे तो गरजू महिलांसाठी आहे, तो गरीब महिलांसाठी आहे आणि हा लाभ आपण जो लाडकी बहीण योजनेचा देत आहोत तो असाच सुरू राहणार आहे. तो कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद केला जाणार नाही, असं देखील आदिती तटकरे यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे.